लोकमंगल परिवारातर्फे वडाळा येथील लोकमंगल कॉलेज प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येणार आहे.
लोकमंगल कॉलेजच्या मैदानावर दिनांक 7 ते 13 मार्च या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. ही माहिती प्राचार्य डॉक्टर अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. लोकमंगल परिवारातर्फे या सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
हे 7 तारखेपासून, 7 मार्चपासून ते 13 मार्चपर्यंत आम्ही आता ह्या वर्षी नियोजन केले आणि दरवर्षी इथून पुढं सलग याच दरम्यान 7 मार्च ते 13 मार्चमध्ये तो अखंड हरिनाम सप्ताह आम्ही प्रत्येक वर्षी त्या शिक्षण संकुलामध्ये घेणार आहोत. वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रात आतापर्यंत तरी कुठं शिक्षण संकुलामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होतोय असं कुठंच नाहीये माझ्या माहितीप्रमाणे तरी. तो एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. आणि मागच्या 3 वर्षाचा बदल आम्हाला असा दिसतोय की अभिनंदन गायकवाड म्हणून आमचाच विद्यार्थी आहे, तर तो ह्या संप्रदायामध्ये 3 वर्षाच्या कालावधीमध्ये तयार झाला आणि आता तो स्वतः प्रवचन कीर्तन करतोय, रामकथा सांगतोय. त्याच्या आता ह्या 7 दिवसामध्ये 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत जो अखंड हरिनाम सप्ताह आहे त्याचं स्वतःच रामकथा 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत नियोजित आहे.
या पत्रकार परिषदेत सतीश देवकर यांची उपस्थिती होती.